Healthy recipe with प्रज्ञामध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आषाढी एकादशीनिमित्त फक्त दोन साहित्यामध्ये उपवासाचा पोटभरीचा पदार्थ बनवणार आहे. याला आपण उपवासाची पॅटीसही म्हणू शकतो. चवीला उत्तम असा हा पदार्थ बनतो. चला तर मग करूया सुरुवात आजच्या रेसिपीला. उपवासाचे पॅटीस बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी साबुदाणे घेतलेले आहेत. मंद गॅसवर कढई गरम करून यामध्ये साबुदाणे मंद गॅसवर फक्त साबुदाणे गरम होईपर्यंतच आपण हे परतून घेणार आहे. साबुदाणे गरम झाले की हे आपण एका ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन याची छान अशी बारीक पूड करून घ्यायची. साबुदाणे गरम न करता आपण मिक्सरला बारीक करून घेऊ शकतो, पण ते वातट होऊ नये याची काळजी घ्यावी, नाहीतर आपला पदार्थ बिघडू शकतो. इथे आपण दोन बटाटे घेतलेले आहेत. हे दोन बटाटे बारीक किसणीने अशा पद्धतीने किसून घेऊया. कुकरमध्ये तीन शिट्ट्या देऊन मिठाच्या पाण्यामध्ये हे बटाटे उकडून घेतलेले आहेत. मिठाच्या पाण्यामध्ये बटाटे उकडून घेतल्यामुळे बटाटा अळणी लागत नाही किंवा सपक लागत नाही, त्यामुळे अगदी चविष्ट असा हा पदार्थ बनतो. इथे आपले किसणीने दोन्ही बटाटे किसून झालेले आहेत. आता हे बटाटे थोडे गरम आहेत तर चमचाने थोडंसं हलवून घेऊया. बटाटे थंड झाल्यानंतर यामध्ये एक चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा जिरे, एक वाटी कोथिंबीर आणि चवीपुरते मीठ घालून हे सगळे जिन्नस आपण एकत्र करून घेऊया. उपवासाला तुम्ही जिरे खात नसाल तरी तुम्ही जिरे स्किप केले तरी चालेल. आणि आपण इथे चिली फ्लेक्स वापरलेले आहे. या चिली फ्लेक्सऐवजी तुम्ही हिरवी मिरचीही वापरू शकता. गरम बटाट्यामध्ये मीठ घातले किंवा हे सर्व जिन्नस घातले तरी हे बटाटे आहेत ते चिपचिपीत होऊ शकतात आणि आपला पदार्थ बनायला थोडासा अवघड होऊ शकतो, त्रासदायक होऊ शकतं. म्हणून बटाटे थंड झाल्यानंतरच यामध्ये सर्व जिन्नस घालून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकता इथे साबुदाण्याची छान अशी पूड करून घेतलेली आहे बारीक. आता ही आपण यामध्ये घालून घेऊया. साबुदाण्याचे पीठ आपण या बटाट्यामध्ये मळून घेऊया, मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मी बटाट्यामध्ये हे साबुदाण्याचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी रबरसारखं स्ट्रक्चर येतं, कारण साबुदाणे तुम्हाला माहितीच आहेत की थोडेसे चिवट असतात, त्याच्यामुळे जर पीठ मळता नाही आलं तर हलकासा पाण्याचा हात लावून पीठ मळावे. इथे पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता हा सर्वच गोळा इथे पोळपाटावर ठेवलेला आहे आणि लाटण्याने याला लाटून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे लाटण्याने लाटत असताना साईडला क्रॅक पडतात, तरीसुद्धा आपण इथे पूर्ण ही पोळी मध्यम आकाराची होईपर्यंत लाटून घ्यायची आणि थोडीशी मोठी झाल्यानंतर हाताने या साईडच्या क्रॅक आहेत त्या व्यवस्थित करून घ्यायच्या. इथे ही सर्व पोळी लाटून घेतलेली आहे आणि लाटून झाल्यानंतर साईडला ज्या क्रॅक होत्या त्या व्यवस्थित करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने या पॅटीसला ट्रायंगल शेप देऊन घेऊया. आणि इथे काटे चमचा आहे, या काटे चमच्याने या पोळीला अशा पद्धतीने होलं करून घ्यायची. म्हणजे काय होतं, आपण जेव्हा ही ट्रायंगल तळू त्यावेळेस ते आतपर्यंत अगदी व्यवस्थित तळले जातात. म्हणून इथे आपण काटे चमच्याने त्याला होल पाडून घेतलेला आहे, कारण सर्व बाजूने व्यवस्थित तळले जावे, नाहीतर काय होईल की मधला साईड आहे तो कच्चा राहील किंवा तळला जाणार नाही. अशा पद्धतीने काटे चमच्याने होल पाडल्यामुळे अगदी व्यवस्थित सर्व बाजूने हे हे ट्रायंगल आहे ते तळले जातात. कढईमध्ये लो टू मिडियम फ्लेमवर तेल गरम करून घेतलेलं आहे. आता हे साबुदाण्याचे पॅटीस आपण यामध्ये सोडून घेऊया.
इथे मी पहिला पॅटीस सोडलेला आहे, पण थोडासा तो साईडला पडलेला आहे, तर तो चमचाने डायरेक्ट न हलवता थोडंसं तेल त्याच्यावर मारून घ्यायचं आणि शिंपडून घ्यायचं, म्हणजे ते हलकंसं सैल होतं आणि सैल झाल्यानंतर मग ते चमचाने कडा सैल करून काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अशाच पद्धतीने मी इथे ट्रायंगल काढून घेतलेला आहे आणि हलकासा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत दोन्ही साईडने अलटीपलटी करून तळून घेतलेला आहे. साबुदाणाचे पॅटीस जास्त तेलकट होऊ नये किंवा जास्त तेल पिऊ नये त्यासाठी इथे आपण लो टू मिडियम फ्लेमवर हे पॅटीस तळून घ्यायचे, म्हणजे हे पॅटीस जास्त तेल पित नाहीत किंवा जास्त तेलकट होत नाहीत. जर लो फ्लेमवर जर तळून घेतले तर ते तेल जास्त पितात आणि हाय फ्लेमवर तळले तर करपून जातात आणि आतमध्ये कच्चे राहतात. त्यामुळे हे पॅटीस तळताना लो टू मिडियम फ्लेमवर अगदी व्यवस्थित अलटीपलटी करून तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता इथे आपले साबुदाणा sabudana patties तळून झालेले आहेत. अगदी छान असा क्रिस्पी असे इथे बनवून तयार झालेले आहेत साबुदाणा. हे आपण दह्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबतही खाऊ शकतो. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये उपवासाचे मोठ्या आकाराचे आठ साबुदाण्याचे पॅटीस तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने साबुदाण्याचे पॅटीस घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.